चौदा मराठा आरक्षण मराठा आरक्षणसाठी जो मनोजदादाचा लढा चालू आहे, तिथं पहिल्या दिवशी आपल्या बांधवांची काय अं, खाण्यापिण्याची अडचण आली, त्याच्यामुळं ही गैरसोय झाल्यामुळं महाराष्ट्रात सगळीकडे कळलं की आपल्या बांधवांना तिथं खायला प्यायला अडचणी लागली आहे. तर अशी बातमी समजताच माढ्यात सगळ्यांनी पुढं सगळ्यांनी पुढे येऊन अं, सकल मराठा समाजाने माढ्यात ठरवलं की आपल्या माढ्यातून काय तर धान्य अं, तिथं तिथल्या आपले जे लढते ती आपले सैनिक त्यांच्यासाठी मराठा बांधवांसाठी काय तर द्यायचं. तर आज बघत तुम्ही अं, खिरोबा अंजनगावचे अं, सकल बा बांधव एकच म्हणजे सगळी यंग मुलं आहेत ती, त्यांनी एक टमटम भरून आता अं, बिस्किटचं पुडं असतील, पार्ल्याची पुडं, अं, तांदूळ म्हणजे खायचं जे साहित्य आहे, पाणी, हे सगळं त्यांनी आलेलं आहे. त्यांचं करावं असं कौतुक सकल मराठा समाज माढा शहरच्या वतीने त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.